ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 4 येथे लालचक्की चौक परिसरात जागतिक महिला दिन व महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. समृद्ध नारी सन्मान पुरस्कार सोहळ्याचं आयोजन समृद्धी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं होतं. महिलांना व्यवसायात प्रोत्साहन देण्यासाठी सेमिनारचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील अनेक व्यावसायिक महिलांचा सत्कार करण्यात आला व महिलांच्या मनोरंजनासाठी संगीत खुर्ची खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील अनेक महिलांनी या खेळाचा आनंद लुटला व जिंकलेल्या महिलांना बक्षीस देण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष प्रदीप गोडसे, मनीषा गोडसे उपस्थित होते.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. पहिल्यांदा सुरुवातीला मी सर्वच महिलांना जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज आम्ही या साने गुरुजी नगरमध्ये टर्फ आहेत, या टर्फमध्ये सामाजिक संस्थेच्या वतीने हा जागतिक महिला दिन घेतलेला आहे. 9 मार्च मनसे वर्धापन दिनानिमित्त देखील आज दोन्ही मिळून आयोजित केलेला आहे. तसेच जागतिक महिला दिनामध्ये आम्ही सर्व महिला एकत्र येऊन आयोजन केलं होतं. तसेच त्यामध्ये ब्रायडल मेकअप ठेवलेला होता. एक मॉडेलिंगवर एका श्वेतालीने मेकअप केलेला आहे खूप छान प्रकारे. त्या प्रोडक्टची देखील माहिती तिने सांगितलेली आहे. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन श्वेतालीचे. त्याचप्रमाणे आपण ज्या खंबीरपणे महिला उभ्या आहेत, पुरुषांबरोबर महिला दुकानात असेल, कुठे काम करत असेल, बरोबरीने काम करतात, खरंच त्यांचाही सत्कार केला पाहिजे. म्हणून आज आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त त्यांचाही सत्कार केलेला आहे. दुकानात काम करत असेल, टेलर असेल, अशा विविध प्रकारे आम्ही त्यांची नावं घेतली. एरियातलेच आहेत सर्वजण, त्यांना पण खूप छान वाटले का आमचा तरी कोणी सत्कार करत आहे. त्यांचा आम्ही सत्कार केला समृद्धी सामाजिक संस्थेच्या वतीने. त्याचप्रमाणे खूप आनंदाची गोष्ट म्हणजे सर्व महिलांना खूप आनंद होत आहे. आम्ही संगीत खुर्ची खेळलो आहेत. संगीत खुर्चीमध्ये पण आम्ही 3 ग्रुप केले होते 20-20 जणांचे. त्याच्यामध्ये देखील प्राईज ठेवले, सर्वांनी पण पारितोषिक घेतले आहेत. सर्वांना खूप महिलांना आनंद झालेला आहे. असाच कार्यक्रम आम्ही नेहमी करत जाऊ. सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आल्याबद्दल कार्यक्रमाला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.